पुसद पंचायत समिती मार्फत पाणी टंचाई आढावा बैठक संपन्न. ग्रामीण भागात पाण्याची आतापासूनच टंचाई सुरू. यवतमाळ जिल्ह्यातील पुसद हे हरित क्रांतीचे प्रणेते स्वर्गीय वसंतरावजी नाईक व जलक्रांतीचे प्रणेते स्वर्गीय सुधाकररावजी नाईक अशा दोन मुख्यमंत्र्यांचे गाव. ग्रामीण भागातील सर्व जनतेचा पाण्याचा प्रश्न मिटला पाहिजे म्हणून स्वर्गीय सुधाकररावजी नाईक यांनी जलक्रांती घडवून आणली. त्यानंतर मागील पंच्याहत्तर वर्षापासून पुसद शहरात एका घराण्याचीच सत्ता असून आजही ग्रामीण भागातील नागरिकांना पिण्याच्या पाण्यासाठी भटकंती करावी लागत आहे. आपल्या पुसद विधानसभा आमदार व राज्याचे राज्यमंत्री इंद्रनील नाईक यांनी विधानसभा निवडणुकीदरम्यान माळपठारावरील नागरिकांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न लवकर निकाली काढण्याचे आश्वासन दिले होते. परंतु ते आश्वासन कधी पूर्ण होणार याकडे सगळ्यांचे लक्ष लागून आहे. पुसद तालुक्यातील माळपठार भागात आतापासूनच भीषण पाणी टंचाई सुरू झाली आहे. त्यात बुट्टी, वडसद व रामपूर नगरचा या तीन गावांना टँकरद्वारे पाणी पुरवणे सुरू झाले आहे. तर सावरगाव गोरे येथे सुद्धा टँकरद्वारे पाणी पुरवण्यासाठी तहसीलदारांकडे प्रस्ताव पाठविण्यात आला आहे. दरम्यान यावर्षी होणाऱ्या भीषण पाणी टंचाईसाठी उपाययोजना करण्यासाठी दिनांक आठ मार्च रोजी राज्यमंत्री इंद्रनील नाईक यांच्या प्रमुख उपस्थितीत अग्रवाल मंगल कार्यालयात आढावा बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीमध्ये सर्व सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामसेवक व प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. तालुक्यातील होणाऱ्या पाणी टंचाईवर उपाययोजना करण्यासाठी जिल्हाधिकारी यांच्याकडून पाणी टंचाईचा कृती आराखडा मंजूर करून घेण्यात आला आहे. तालुक्यातील बुट्टी, वडसद व रामपूरनगर येथे मार्च महिन्यातच जनतेला पिण्यासाठी पाणी मिळत नाही व जनावरांसाठीही मिळत नाही. त्यामुळे या तिन्ही गावांना सात मार्चपासूनच टँकरद्वारे पाणी पुरवठा सुरू करण्यात आला आहे. तर सावरगाव गोरे येथे टँकरद्वारे पाणी पुरवठा करण्यासाठी तहसीलदार महादेव जोरावर यांच्याकडे मंजुरासाठी प्रस्ताव पाठविण्यात आला आहे. यावर्षी पुसद तालुक्यात भीषण पाणी टंचाईची शक्यता पाहता प्रशासन त्यावर उपाययोजना करण्यासाठी सज्ज असल्याचे गटविकास अधिकारी संजय राठोड यांनी सांगितले. तसेच शेंबाळपिंपरी येथील दरवर्षीच पाणी टंचाई होत असून तेथील सरपंच महल्ले सर यांनी त्यांचा पाणी टंचाईवरील प्रश्न मांडला. जलजीवन मिशनचे काम वेळेत होत नसून नागरिकांना पाणी टंचाईला सामना करावा लागत आहे, असे सुद्धा यावेळी सांगण्यात आले. जलजीवन मिशनच्या कामात अनियमितता, भ्रष्टाचार याच्या तक्रारी वाढल्या आहेत. यावर राज्यमंत्री महोदयांनी काही कारवाई करावी अशी मागणी जनता करत आहे.
समितीची पाणीटंचाईची जी आढावा सभा आपण ठेवलेली आहे, या आपल्या पाणीटंचाई आढावा सभेला उपस्थित आपल्या आपल्या आपले नामदार आदरणीय इंद्रनील भाऊ नाईक साहेब, मन राज्यमंत्री महाराष्ट्र राज्य आणि या ठिकाणी उपस्थित आपल्या या प्रोग्रामसाठी सगळे सन्मान्य सरपंचगण, आमचे कार्यकारी अभियंता काळबांडे साहेब, तहसीलदार जोरवर साहेब, उपअभियंता पाणीपुरवठा, Jal Jeevan mission, M G P, forest office, M S C B office, उपअभियंता सिंचन, उपअभियंता बांधकाम, पाणीपुरवठा व या ठिकाणी बसलेले आमचे सगळे ग्रामपंचायत अधिकारी सर्व या ठिकाणी आपल्याला या पान पाणीटंचाई आढावा सभेच्या अनुषंगाने या ठिकाणी मी आता आदरणीय नामदार मंत्री महोदयांनी आपल्याला वेळ दिला याबद्दल मी त्यांचा प्रथमतः मी त्यांचा ऋणी आहे. आणि या ठिकाणी आपण आता मिटिंगला सुरुवात करणारच आहोत. या मिटिंगमध्ये भूमिका अशी राहील आपली की पाणी टंचाई या विषयावर आपल्याला पूर्णपणे पहिले वेळ द्यायचा आहे. त्यानंतर इतर कोणाचे काही विषय असतील तर आपण नंतर मंत्री महोदयांना आपण आपला हे विषय संपल्याच्या नंतर आपण बोलणार आहोत. जसं आपण गावाचं जसं नाव येईल त्या त्या गावाचा आपण पाणी टंचाईचा आपण विषय घेणार आणि त्यामध्ये आपण पाणी टंचाई पुरतं माननीय सरपंच आणि माननीय सचिवांनी त्याच्यात सांगायचं आहे आणि त्यानंतर उर्वरित जे काही तिथले काही बाकीचे विषय असतील तर ते नंतर आपण वेगळ्याने बोलणार आहोत. Thank you.
म्हणजे उपयोग आमच्यासाठी झाला असं मी समजतो. नाही तर मग राठोड साहेब आम्हाला वार्डनीय दोन दोन बोर द्या तात्पुरते, बोर एका वार्डामध्ये दोन व सहा बोर द्या, आहे का तरतूद?
तेवढं बोर देता येणार नाही.
नाही तर मग त्या जलजीवनची माती मारलेली योजना आहे जी लिकेजची, त्याच्यासाठी निधी द्या. मग जलजीवनचं तात तात्काळ काम करून देतो. महाराष्ट्र जीवन प्राधिकरणचं नवले साहेब, वार्डा वार्डातला नळ कनेक्शन माहीत आहे तुम्हाला, आठ दिवसाला नळ येत नाही सर.
तर त्याच्यात काही दिलीच नाही सर त्याच्यात.
हां,
जलजीवनचंच करावं लागेल आपल्याला, तसं पाईप पाईप आलेले आहेत, काहीच नाही करता.
काय चांगले,
पाईप आलेले आहे ना सर.
किती दिवसाला नळ येते सोमांडीला? जीवन प्राधिकरणची योजना दिली ना आम्हाला तुम्ही, मग प्रत्येक घरच्या नळ कनेक्शन माहीत आहे या माणसाला.
पाईप आलेले आहेत, पाईप काही येत नाही.
पाईप नाही, दुरुस्तीसाठी निधी द्या, नाही पाईप द्या.
हॅलो हॅलो, कोणती दुरुस्ती साहेब?
जीवन प्राधिकरणची पहिली आहे ते आठ आठ दिवस नळ येत नाही.
जीवन प्राधिकरणचे हॅलो जीवन प्राधिकरणचं वितरण व्यवस्थेच्या कामासाठी जेवढे पाईप पाहिजे होते तेवढे पाईप दोन वर्षापूर्वी आलेले आहेत, परंतु आपल्या गावामध्ये आपण कामं करू देत नव्हते पहिल्यांदा.
तुम्हाला दिल मंत्री महोदयाने सांगितलं, आदेश केला म्हणून मग
आता आता तुम्ही आता तुम्ही आठ दिवसापूर्वी मला ठरावासह सगळं ते वाढण्या दाखवलेलं आहे. तसं मी मल्टी अर्बनवाल्या कंपनीला प- कामं चालू करण्याबाबत सूचना दिलेल्या आहेत, पत्र दिलेलं आहे.
मग काय काम सुरू आहे का?
त्यांचं म्हणणं होतं की आम्हाला थोडेसे आमचे पैसे मिळू द्या. आता जे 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 जेमधून पैसे आलेले आहेत, सोमवार मंगळवारपासून,
टंचाईचं का आमच्या दोन महिने पावसा पाण्याच्या टंचाईची मिटिंग आहे.
कालच बोललो मी, सोमवार मंगळवारपासून ते कामं चालू करणार आहे.
टंचाई आम्हाला मग उन्हाळ्यात टंचाईचं काय करायचं आम्ही? तुमच्या योजनेचं काम सुरू होणार नाही, पाणी मिळणार नाही आम्हाला.
नाही नाही टंचाईमध्ये आता आम्ही जलजीवन मिशनमधून तर आता सध्या काय आता पाणी पुरवठा करू शकणार नाही, कारण आमची उपांग जी आहे उद्भव जो आहे तो पाण्यात आहे.
मग हे मीटिंग टंचाईची आहे ना?
काकडजातीच्या उद्भवावरून आम्हाला पाणी पुरवठा करायचा आहे. बाकीच्या उपांगाची कामं सगळी झालेली आहेत, बरोबर ना? फक्त टाकीचं एक वालिंग बाकी आहे.
टाकी हां.
हा, वितरण व्यवस्थेचं तुमचं ऑलरेडी झालेलं होतं.
राज्यमंत्री माननीय इंद्रनील भाऊ नाईक यांच्या आदेशाने पुसद पंचायत समितीतील सर्व सदस्य, आपलं सरपंच, सचिव यांची पाणी पुरवठ्याच्या संदर्भामध्ये सभा आयोजित केली होती. मी ग्रामपंचायत शेंबाळपिंपरीचा सरपंच या नात्याने पाणी टंचाईच्या संदर्भामध्ये जो काही प्रश्न उपस्थित केले, माझ्या गावामध्ये तीन मोटरचा पाणी पुरवठा असताना जीवन प्राधिकरणची योजना यापूर्वी गावात झालेली आहे, पण ती सदोष योजना आहे. पण महाराष्ट्र जीवन प्राधिकरणने आम्हाला नवीन जलजीवन योजनेचे येण्या जलजीवन योजना येण्यापूर्वी सदर योजना ही हस्तांतरित करून दिली. ती सदोष योजना असल्यामुळे आमच्या गावाला आज रोजी आठ आठ दिवस पाणी पुरवठा होत नाही. आणि जलजीवनची जवळपास दहा कोटीची योजना इसापूर धरणातून पाणी देऊन गावाला स्वच्छ पाणी, जलजीवनचा जो हेतू आहे प्रत्येक दिवशी प्रत्येक व्यक्ती पंचावन्न लिटर शुद्ध पाणी, तो हेतू पूर्तता करण्याच्या दृष्टीने जलजीवन योजनेचं काम आमच्या ग्रामपंचायतच्या क्षेत्रामध्ये गेल्या तीन वर्षापासून चालू आहे, पण कुठल्याही प्रकारची त्याची प्रगती नाही आहे. त्याच्यामध्ये मार्च चोवीस पर्यंत त्याची पूर्तता होण्याची पूर्तता होण्याचे आदेश वर्क ऑर्डरमध्ये असताना सुद्धा त्या योजनेला त्या कामाला जी गती नाही, त्यामुळे मंत्री महोदय माननीय इंद्रनील भाऊ यांना मी असं निवेदन दिलंय की तुम्ही जर दोन महिन्यामध्ये माझ्या गावामधलं जल जीवन योजनेचं रखडलेलं काम पूर्णत्वाकडे नेण्याचे आदेश संबंधित विभागाला आदेश दिले तर माझ्या गावामध्ये पाणी टंचाईचा विषय राहणार नाही. ही जी योजना आहे त्या योजनेमध्ये इसापूर धरणातून पाणी, धरण उशाला तहान घशाला अशा प्रकारची उक्ती होती, पण माझ्या गावाला इसापूर धरणातून शुद्ध पाणी मिळणारा असा अतिशय प्रभावी असा जलजीवन योजनेचा प्रकल्प त्याची पूर्तता न होण्या होण्यामुळे माझं गाव शुद्ध पाण्यापासून वंचित राहणार आहे. जीवन प्राधिकरणची जी सदोष योजना आम्ही हस्तांतरण घेतली त्यांना आठ आठ दिवस गावाला पाणी येत नाही. अशामुळे पाणी टंचाईच्या संदर्भामध्ये जर माझं गाव मुक्त करायचं असेल तर जलजीवन योजनेचं काम पूर्ण होणे गरजेचे आहे, अशी विनंती माननीय नामदार इंद्रनील भाऊ नाईक यांना आजच्या मीटिंगमध्ये मी त्या दिवशीच्या मीटिंगमध्ये मी केलेली आहे.